दीनदलित उद्धारक श्री संत गाडगेबाबा निराधार बालक सेवा संघ ट्रस्ट कवठे संचलित श्री संत गाडगेबाबा प्राथमिक माध्यमिक आश्रम प्रशाला येथे कला व वाणिज्य तसंच कनिष्ठ महाविद्यालय आनंदनगर कवठे यांच्या संयुक्त विद्यमानं अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इतर मागास बहुजन कल्याण सोलापूर मध्य विभाग अंतर्गत श्री संत गाडगेबाबा आश्रम शाळेत भव्य विज्ञान प्रदर्शन व चित्रकला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथम श्री संत गाडगेबाबा, राजर्षी शाहू महाराज व ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सचिव गणेश पाटील, लक्ष्मी पाटील, शैला पाटील, अक्षय पाटील, आदित्य पाटील तसंच सन्माननीय पदाधिकारी आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून रोटरियन जयेशभाई पटेल, रोटरियन सुरेश व्यवहारे, मारुती इंजिनियरवाले तसंच जैनुद्दीन शेख, जब्बार शेख, संस्थेचे समन्वयक श्रीशैल टेंगळे तसंच उत्तर सोलापूर शहर व मोहोळ येथील आश्रमशाळेतील शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विज्ञान आणि कला प्रदर्शनाचा मनमुराद आनंद घेऊन समाधान व्यक्त केलं आणि विद्यार्थ्यांना शाबासकीही दिली. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.